नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते stitch with me या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ज्या ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग करणार आहोत त्याचा पुढचा गळासुद्धा बोटनेकचा आहे आणि मागचा गळासुद्धा अशा पद्धतीचा बोटनेकचा आहे. तर आपण याचं पहिले पेपर कटिंग करून घेणार आहोत. ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे त्याचं पेपर कटिंग आता आपण करणार आहोत. त्याआधीच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या मागच्या साईडचं पेपर कटिंग केलं होतं. बोटनेक ब्लाऊजची बेसिक कन्सेप्ट काय आहे ती समजून घेतली होती. तसंच ब्लाऊजचं शोल्डर, मुंढा किती घ्यायचा ते सुद्धा समजून घेतलं होतं. पुढच्या भागाचं पेपर कटिंग करण्यासाठी ब्लाऊजची जी उंची आहे त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करून इथे मी पहिले मार्क करून घेतलं आहे. मार्किंग केलेल्या ठिकाणी इथे आपल्याला आडवी रेष ओढून घ्यायची आहे आणि शोल्डरचं माप टाकायचं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या मागच्या साईडचं पेपर कटिंग केलं होतं आणि त्यामध्ये मी अगदी डिटेल पद्धतीने सांगितलेलं आहे की कोणत्या साईजसाठी किती शोल्डर घ्यायचं आणि किती मुंढा घ्यायचा. या व्हिडिओची लिंक तुम्हाला इथे वर कोपऱ्यामध्ये दिसत असेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला ती मिळेल. 34 साईजचं ब्लाऊज आहे म्हणून इथे शोल्डर मी टाकलेलं आहे 7.5 इंच. या ठिकाणी आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. रेडी शोल्डर मला 2.5 इंचाचं पाहिजे, त्यासाठी इथे मी माप टाकणार आहे 3.25 इंच. किंवा आपल्या ब्लाऊजचा जो मागचा भाग आहे आणि त्यासाठी आपण जी शोल्डर पट्टी घेणार आहोत तेवढंच माप या ठिकाणी सुद्धा टाकायचं आहे. आपण जर पुढचा गळा बोटनेकचा घेतला आणि मागचा गळा डीप घेतला तरी सुद्धा याच पद्धतीने आपण माप टाकू शकतो. आता हा जो उरलेला अलीकडचा भाग आहे या ठिकाणी आपल्याला गळ्याचं माप टाकायचं आहे. चा गळा घ्यायचा आहे 3.5 इंच, वरच्या बाजूला अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागतं म्हणून 4 इंचावरती इथे मी मार्किंग करून घेतलं आणि या ठिकाणी आपल्याला गळ्याला गोलाकार द्यायचा आहे. गळ्याची उंची आवडीनुसार अर्धा ते 1 इंच तुम्ही कमी सुद्धा घेऊ शकता. या ठिकाणी आपल्याला मुंढ्याचं माप टाकायचं आहे. मुंढा या ठिकाणी मी घेणार आहे 6 इंच. 34 साईजसाठी आपण 5.5 इंच मुंढा घेत असतो. हे बोटनेकचं ब्लाऊज असल्यामुळे इथे अर्धा इंच मुंढा जास्त घेतला आहे. 34 साईजचं ब्लाऊज आहे म्हणजे 34चा चौथा भाग होतो 8.5 इंच आणि त्या 8.5 इंचामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस केलं की होतं 10 इंच. या ठिकाणी मी 10 इंचावर असं मार्किंग करून घेतलं आणि रेष ओढून घेतली. आता मुंढ्याचा हा जो खालचा भाग आहे या ठिकाणी असा टेप ठेवायचा आहे. 1 इंचापर्यंत आतल्या बाजूने मार्किंग करायचं आहे. वरच्या बाजूला अर्धा ते 1 इंच अंतर सोडून अशा पद्धतीने पट्टी ठेवून इथे तिरकस रेष ओढून घेतली. त्यानंतर आताचं मार्किंग केलेला जो पॉईंट आहे त्या ठिकाणी टेप ठेवायचा आणि 1 इंचावर मार्क करायचं. या लाईनला जुळवत घेऊन अशा पद्धतीने मुंढ्याचा आकार द्यायचा आहे.
आता या ठिकाणी खालच्या बाजूने आपल्याला अर्धा इंचावर मार्क करायचा आहे आणि आपण मुंढ्याचा हा जो आकार दिलेला आहे तो आकार या पॉईंटपर्यंत जुळवून घ्यायचा आहे. मागच्या भागाचं मार्किंगसुद्धा आपण अशाच पद्धतीने केलं होतं. ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे तो आपण प्रिन्सेस कट करणार आहोत, पण त्याची हुकपट्टी आणि लूपपट्टी बॅक साईडला घेतल्यामुळे हा जो भाग आहे तो आपण बंदच ठेवणार आहोत. खालच्या बाजूला प्रिन्सेस कटचा आकार देण्यासाठी या ठिकाणी मी इथे 4 इंचावर मार्क करून घेते. ज्या पद्धतीने आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं मार्किंग केलं होतं त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा आपल्याला मार्किंग करायचं आहे. बोटनेक असल्यामुळे फक्त आपण काही ठिकाणी यात बदल करणार आहोत. आता आपल्याला या ठिकाणी टक्स पॉईंटचं माप टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही वरच्या बाजूने टक्स पॉईंटचं माप टाकू शकता किंवा आपण जेव्हा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिकलो होतो त्यावेळेला मी जसं तुम्हाला सांगितलं होतं या टक्स पॉईंटची जी उंची आहे ती खालच्या बाजूने आपण या ठिकाणी 4 इंच किंवा 4.5 इंचापर्यंत घेतली तरीसुद्धा चालते. इथे मी खालच्या बाजूने 4.5 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला असेल तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला खूप लवकर लक्षात येतील. असं वरच्या साईडने सुद्धा आपण टक्स पॉईंट टाकू शकतो. मग प्रत्येक वेळेला तो कसा टाकायचा त्यापेक्षा अजिबात टेन्शन न घेता खालच्या बाजूने 4 किंवा 4.5 इंचावर सरळ पद्धतीने इथे मी मार्किंग करते. आता ही 4 इंचाची जी रेष आहे या रेषेपासून आपल्याला खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने माप टाकायचं आहे. इथे या रेषेपासून खालच्या बाजूला मी अर्धा इंचावर मार्क केलं तर रेषेच्या वरच्या बाजूला रेषेपासून 1.5 इंचावर मी मार्क केलं. असं या ठिकाणी बघा 1.5 इंच आहे आणि खालच्या बाजूला अर्धा इंच आहे. प्रिन्सेस कटचा आकार देण्यासाठी आता हा जो वरचा पॉईंट आहे 1.5 इंचाचा मी असा उभा टेप ठेवला आणि 1 इंचापर्यंत मार्किंग करून घेतलं. ब्लाऊजची साईज कोणतीही असली तरी याच पद्धतीने हे टक्सचे माप टाकायचे आहेत. खालच्या साईडचा हा जो पॉईंट आहे तो असा आपल्याला जोडून घ्यायचा आहे वरच्या पॉईंटपर्यंत आणि त्यानंतर आपल्याला आता इकडच्या साईडचा आकार द्यायचा आहे. ही जी रेष मारलेली आहे या रेषेपासून आता आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करत घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हळूहळू वर या पॉईंटपर्यंत जायचं आहे. या ठिकाणापासून आकार जो आहे तो थोडासा गोलाकार करत घ्यायचा आहे आणि मुंढ्याकडच्या दिशेने जायचं आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करत असताना आपण हे अगदी डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. जर चॅनलवर नवीनच असाल तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, कारण त्यामध्ये आपण एकदम सोप्या पद्धतीने ते समजून घेतलं आहे. आपण हे जे मार्किंग केलेला टक्सचा भाग आहे हा आपल्या नंतर कट होणार आहे. आपण हे दोन्ही भाग दोन्ही साईडने असं वाढवून घेत होतो, पण हुकेकडची साईड तर आपली बंद आहे. टक्सच्या इथे आपण जे अर्धा आणि 1.5 इंच म्हणजे 2 इंच घेतलेलं होतं, 2 इंच माप आपण बाहेरच्या साईडने असं वाढवून घेऊया. मुंढ्याकडच्या साईडला सुद्धा इथे आपलं कटिंग होणार आहे म्हणून आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे अजून. म्हणून मुंढ्याचा हा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा आपण 1 इंच अंतर वाढवून घेणार आहोत.
बाजूला आपण जो मुंढ्याचा आकार दिलेला आहे त्या ठिकाणी इथे मी 1 इंचापर्यंत रेष ओढून घेतली आणि मार्किंग केलं. मुंढ्याचा जो आकार आहे तो अशा पद्धतीने इथे गोलाकार दिसेल. आता हे जे वाढवलेलं आहे आपण या ठिकाणी हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. बोटनेक ब्लाऊजच्या पुढच्या भागाचं जे मार्किंग आहे ते आपलं पूर्ण करून झालेलं आहे. आता हे जे मार्किंग केलेले सर्व भाग आहे याचं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. मी हे कटिंग करते तोपर्यंत तुम्ही जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा. आणि ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित समजतायत का किंवा कोणती गोष्ट समजण्यामध्ये तुम्हाला अडचण येते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पाहण्याच्या पहिले प्रिन्सेस कट ब्लाऊजचा व्हिडिओ पाहिला असेल किंवा आपण फक्त ब्लाऊजच्या मागच्या गळ्याचा बोटनेक बनवला होता तो व्हिडिओ पाहिला असेल आणि याच ब्लाऊजच्या मागच्या भागाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर बोटनेकचं ब्लाऊजसुद्धा तुम्हाला खूप सोपं वाटेल. याची हुकेकडची जी बाजू आहे ही आपली बंद असणार आहे. बोटनेक ब्लाऊजच्या पुढच्या भागाचं पेपर कटिंग आपलं झालेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बॅक साईडचं कटिंग केलेलं होतं ते सुद्धा आता मी घेतलं आहे. हे जे कटिंग आहे हे आपल्याला आता अस्तरवर ठेवायचं आहे आणि अस्तर कट करायचं आहे. ठिकाणी असं दुहेरी अस्तर मी ठेवलेलं आहे. कापडाची जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडने आहे. नेहमी जसं मागची बाजू अशा पद्धतीने ठेवतो, पुढचे भाग असे साईडला ठेवून घेतो त्या पद्धतीने पण आपण ठेवू शकतो. फक्त पेपर कटिंगमध्ये जी हुकेकडची बाजू आहे ती आपल्याला बंद बाजूने ठेवायची आहे. आपल्या ब्लाऊजच्या मागच्या साईडला हुकपट्टी आणि लूपपट्टी येणार आहे, म्हणून जो पुढचा भाग आहे तो बंद बाजूने असणं गरजेचं आहे. मागचा जो भाग आहे तो आपला ओपन बाजूने जरी असला तरी सुद्धा चालेल. म्हणून आपल्याला कमीत कमी कापड लागावं यासाठी इथे मी अशा पद्धतीने याची मांडणी करून घेतली. अस्तरचा जो उरलेला भाग आहे या ठिकाणी आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तुमच्याकडे जर बाहीचं पेपर कटिंग असेल तर डायरेक्ट ठेवून तुम्ही मार्कसुद्धा करून घेऊ शकता. बाहीचं कटिंग करत असताना सर्व ब्लाऊजसाठी ते रेग्युलर असतं, त्यामुळे इथे मी बाहीचं पेपर कटिंग केलेलं नाहीये. आपण डायरेक्ट कपड्यावरतीच बाहीचं कटिंग करणार आहोत. आणि बाहीला जर साईडने कापड कमी पडत असेल तर कशा पद्धतीने मी कटिंग करत असते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. डायरेक्ट कापडावर कटिंग कसं करायचं किंवा बाहीला जॉईंट कसे द्यायचे सुद्धा आपण पाहूया. ब्लाऊजची बाही जर छोटी असेल तर ती कमी कापडामध्ये सुद्धा ॲडजस्ट होऊन जाते, पण मोठी बाही जर असेल तर कमी कापडामध्ये ती ॲडजस्ट होत नाही. मार्किंग केलेले जे पार्ट आहेत ते सर्व मी इथे कट करून घेतलंय. हे बघा, हा पुढचा भाग आहे आणि हा मागचा भाग आहे. आता हा जो उरलेला भाग आहे यामध्ये आपण बाही कट करणार आहोत. पदरी कापड होतं ते असं मी फोल्ड करून घेतलं म्हणजे चार पदरी झालंय. पेपर कटिंग करत असताना आपण कागदावर जेवढी घडी घेत असतो तेवढी घडीचं माप इथं मी टाकून घेतलंय. ची रुंदी मला 8.5 इंच लागणार आहे. 8.5 इंचाची घडी घेतल्यानंतर या ठिकाणी बाहीची जी उंची आहे ती मी इथे टाकून घेते. ब्लाऊजचा कलर जो आहे तो लाईट कलर असल्यामुळे मी जे मार्किंग करते ते कदाचित तुम्हाला दिसत नसेल.
पण आपण जी पेपर कटिंगवर मापं टाकत असतो त्याच पद्धतीने या ठिकाणी मी मापं टाकते. आणि बाहीचं पेपर कटिंग कसं करायचं हे आधी मी बऱ्याच वेळेला तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याच पद्धतीने हे सुद्धा मी मार्किंग करून घेते. फक्त बाहीचं कटिंग डायरेक्ट कापडावर कसं करायचं आणि कमी कापड असेल तर बाहीला जॉईंट कसा द्यायचा हे आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं आहे मला. ब्लाऊजची साईज जास्त मोठी नाही आहे, त्यामुळे साईडला कापड अगदी थोडंसंच कमी पडतंय. तुम्हाला या ठिकाणी कापड खूप जास्त कमी पडत असेल तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. अशी घडी करत असताना तुमचं जे माप आहे त्याच मापाची इथे तुम्ही घडी करायची आहे. मी ज्या पद्धतीने मार्किंग केलेलं आहे आणि कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने कटिंगसुद्धा करायचं आहे. बाहीला साईडने ज्या ठिकाणी इथे कापड कमी पडलेलं आहे या ठिकाणी आपल्याला कपड्याचे जॉईंट द्यायचे आहेत. नंतर आपल्याला जेवढं कापड कमी पडणार आहे त्याचा व्यवस्थित अंदाज घेऊन त्याच्यासाठी जे तुकडे आहेत ते मी साईडला ठेवून घेतले आहेत. अशा पद्धतीने आपण बाहीचं कटिंग केलेलं आहे आणि जॉईंट जे आहेत ते आपण स्टिचिंग करताना देऊया. ब्लाऊज पीस इथे मी घेतलेला आहे. या ब्लाऊज पीसला अशा पद्धतीने वर्क दिलेला आहे मागच्या भागाला आणि बाहीला. जर ब्लाऊज रेग्युलर असेल तर रेग्युलर पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्यायचं आहे. फक्त ब्लाऊजची जी हुकेकडची बाजू आहे ती बंद बाजूने ठेवायची आहे. ब्लाऊजला वर्क असल्यामुळे मी असं पहिले ढोबळ पद्धतीने हे जे सर्व पार्ट आहेत ते असे ठेवून घेते. आणि तुमच्याकडे सुद्धा जर अशा पद्धतीचं वर्कचं ब्लाऊज असेल तर ब्लाऊजचे सर्व पार्ट ठेवत असताना आणि ते जोडत असताना कशा पद्धतीने ते करत असते ते सुद्धा तुम्हाला समजेल. ज्या पद्धतीने ब्लाऊजची डिझाईन आहे त्याप्रमाणे पहिले आपण कापड ॲडजस्ट करून पाहायचं आहे. मागच्या भागाची जी डिझाईन आहे त्यावर मागचा भाग व्यवस्थित मावतोय आणि बाह्य ज्या आहेत त्या दोन्ही साईडला मावतायत. ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे या रिकाम्या भागामध्ये तो मावून जाईल आपला. ब्लाऊजची जी हुकेची साईड आहे ती आपली बंद बाजू आहे. त्या पद्धतीने मी ती ओपन करून घेते आणि या ठिकाणी अशी ॲडजस्ट करून घेते. पण आपण जॉईंट भागावर जर हे ठेवायला गेलं तर तेवढं कापड शिल्लक नाही आहे. बंद बाजूवर आपण हे ठेवून कटिंग केलं असतं तरीसुद्धा चालेल. च्या भागाचे जे साईड पीस आहेत ते आता अशा या मोकळ्या जागेमध्ये सुद्धा आपल्याला ठेवता येतील. याचं कटिंग केल्यानंतर सुद्धा साईडने तुम्ही याला शिवून घेऊ शकता. हे वर्कचं ब्लाऊज असल्यामुळे बऱ्याच वेळेला काय होतं, साईडने काही ठिकाणी कापड कमी पडतं. असं होऊ नये म्हणून मी काय करत असते, पुढचा भाग आणि मागचा भाग अशा पद्धतीने पहिले पूर्ण शिवून घेते आणि त्यानंतर मग ते कट करते. बाहीचा जो उरलेला भाग आहे तो मात्र शेवटी जोडते. हे सर्व भाग जे आहेत ते मी कट करून घेतलेले आहेत. हुकेची जी बाजू आहे ही बंद बाजू आहे, दोन्ही साईड पीस आहेत. मागचा भाग आणि पुढचा भाग आपला रेडी आहे. आता आपण बाही तयार करून घेऊ. हिला आपल्याला साईडने कापड जॉईंट करायचं आहे. बाहीला कापडाचा जॉईंट देण्यासाठी मी एक कापड अशा पद्धतीने खाली आणि एक वर ठेवलं आणि आपण जो खालच्या बाजूला कापडाचा तुकडा ठेवलेला आहे तो खालच्या पदराला अशा पद्धतीने जोडायचा आहे. त्यावर एक शिलाई मारून या पद्धतीने ते जोडून घेतलं आणि त्यानंतर यावर एक दापटीप सुद्धा द्यायची आहे.
जॉईंट करत असताना वरच्या बाजूला थोडंसं कापड मी मुद्दामच शिल्लक ठेवलेलं आहे. वरचा भाग जेव्हा आपण जोडतोय त्यावेळेला कापडाचा जो तुकडा आहे तो मी वरच्या बाजूने ठेवलेला आहे. आपण आधी जशी शिलाई मारून घेतली आणि दाबटीप दिली त्याच पद्धतीने या भागावर सुद्धा द्यायची आहे. ब्लाऊज जर मोठ्या साईजचं असतं तर या ठिकाणी मला कपड्याचा जो जॉईंट आहे तो मोठा द्यावा लागला असता. जोडून झाल्यानंतर ही जी बाही आहे ती पुन्हा अशी व्यवस्थित ठेवून घेतली. हे जे शिल्लकचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्या बाजूला सुद्धा थोडंसं मी शिल्लक ठेवलेलं होतं ते सुद्धा मी इथे कट करून घेते. तिचा आकार सुद्धा आपला जर कमी जास्त झालेला असेल तर तो सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. बाहीला अशा पद्धतीने खाली वर्क दिलेलं आहे. वर्कचा मी पहिले सेंटर काढून घेतला. नंतर बाहीच्या खालच्या भागाचा जो सेंटर आहे तो त्या सेंटरच्या मार्किंगवर ठेवला आणि आता खालच्या बाजूने आपल्याला बाही अशी जोडून घ्यायची आहे. ब्लाऊज कस्टमरचा आहे आणि कस्टमरला ब्लाऊजची जी उंची आहे ती मोठीच हवी होती, त्यामुळे ब्लाऊजला ही जी डिझाईन दिलेली आहे त्याच्या खालच्या बाजूला सुद्धा प्लेन भाग आहे. प्लेन भाग सुद्धा या ठिकाणी मला बाहीमध्येच घ्यावा लागलेला आहे. ही डिझाईन जर खाली दंडघेराजवळ घ्यायची ठरवलं असतं तर वरच्या बाजूला कापड कमी पडलं असतं, म्हणून खालच्या बाजूला मी थोडंसं प्लेन ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मग ती डिझाईन आली आहे. अशा पद्धतीने काही ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला ॲडजस्ट करून घ्याव्या लागतात. वरचा जो कापड आहे तो सुद्धा एका साईडने कमी आहे, त्यासाठी या ठिकाणी मी त्याला सुद्धा अशा पद्धतीने जॉईंट देऊन घेते. दोन्ही बाह्यांना एका साईडने थोडंसं कापड असं कमी पडलेलं होतं, त्याच पद्धतीने मी दोन्ही बाह्यांना मी असं ते जॉईंट करून घेतलेलं आहे. तर इथे आपल्या बाह्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला मागचा जो भाग आहे याला इथे कॅनव्हास पेपर लावायचा आहे. त्यासाठी इथे मी हा कॅनव्हास पेपर घेतला आहे. याची दुहेरी घडी आपल्याला करायची आहे. आपण मागच्या भागाचं जे पेपर कटिंग केलेलं होतं हे पेपर कटिंग आता इथं मी घेतलं आहे. ही दुहेरी कॅनव्हास पेपरची जी घडी आहे त्यावर मी अशा पद्धतीने ते ठेवून घेतलं आणि हा जो गळा आहे याचं पूर्ण मार्किंग करून घेतलं. कॅनव्हास पेपर लावत असताना अगदी वरचा जो गोल गळा आहे तिथपासून आपण खाली टोकापर्यंत कॅनव्हास पेपर लावून घेणार आहोत. आता आपण गळ्याचं जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यापासून आपल्याला अंदाजे 1.5 ते 2 इंचापर्यंत असं मार्किंग करायचं आहे आणि या ठिकाणी हा जो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. डिझाईन तयार करण्यासाठी हा जो कॅनव्हास पेपर मी वापरते तो अगदी कोणत्याही ठिकाणी म्हणजे आपण जिथे टेलरिंगचं सामान घेत असतो त्या ठिकाणी अगदी सहजपणे मिळतो. 20 ते 25 रुपये मीटरने हा मिळतो आणि एका मीटरमध्ये भरपूर येतो. असं मी गळ्याचं कटिंग करून घेतलेलं आहे. आपला मागचा जो भाग आहे तो वेगवेगळा आहे म्हणून हा कॅनव्हास पेपरसुद्धा मी मधून कट करून घेतला.
हा अशा पद्धतीने आपल्याला लावायचा आहे. मागच्या गळ्याचा जसा कॅनव्हास पेपर आपण कट करून घेतलाय तसंच पुढच्या गळ्यासाठी सुद्धा कट करणार आहोत. आता पुढच्या भागाचं आपलं जे पेपर कटिंग आहे ना त्याच्या गळ्याचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला असा कॅनव्हास पेपरवर व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. कॅनव्हास पेपरची या ठिकाणी डबल घडी मी केलेली आहे. पेपर कटिंगवर जरी आपल्याला अर्धा गळा हा दिसतोय पण कॅनव्हास पेपरवरती आपला या ठिकाणी पूर्ण गळा तयार होईल. गळ्यापासून अंदाजे 1.5 ते 2 इंचावर पहिले मी कटिंग करून घेतलं, त्यानंतर आपला जो मेन गळा मार्क केलेला आहे त्या ठिकाणी हे कट करून घेते. कॅनव्हास पेपरचा आपण असा पुढचा गळासुद्धा आता कट करून घेतलेला आहे. अस्तरचं कापड घेतलंय मी आणि त्यावरती हे जे गळ्यांचे आकार आहेत कॅनव्हास पेपरचे ते आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. शिलाई मारून जोडून झाल्यानंतर या गळ्याचा जो आतला भाग आहे तो तंतोतंत कट केला आहे. साईडची जी बाजू आहे त्या बाजूने अर्धा इंच कापड शिल्लक ठेवलेला आहे. कापड आपल्याला अशा पद्धतीने या कॅनव्हास पेपरवर फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड करत असताना काही ठिकाणी जर अडचण येत असेल तर कापडाला तिथे कात्रीने कट मारायचा आहे. व आकार तयार करून घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी असं हे जोडायचे आहेत. गळ्याला कॅनव्हास पेपर जोडत असताना पहिले मी काय करते, याचा हा जो कॉर्नर आहे त्या ठिकाणी पहिले पिन लावून घेते आणि नंतर खालचा आणि वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित गळ्यावर गळा व्यवस्थित ठेवून ॲडजस्ट करून घेते. त्या ठिकाणी गरज असेल त्या ठिकाणी पिनांचा वापर करून ते पहिले जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग त्यावर शिलाई मारायची आहे. कॉर्नरवर आल्यानंतर मशीनचं फूट उचलून घ्यायचं आहे, कापड फिरवायचं आहे आणि त्यानंतर पुढची शिलाई मारायची आहे. पूर्ण जो आकार आहे तो अगदी व्यवस्थित तंतोतंत असा बसलेला आहे. त्यानंतर हा जो गळा आहे या गळ्याला आपल्याला कात्रीने असे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जेव्हा आपण कात्रीने छोटे छोटे गळ्याला कट्स मारतो त्यावेळेला कापड उलट करत असताना कोणताच प्रॉब्लेम येत नाही. गळ्याचा हा जो पॉइंट आहे तो पहिले असा व्यवस्थित बोट घालून काढून घेतलेला आहे. त्यानंतर खालचा आणि वरचा जो गळा आहे तो व्यवस्थित सेट करून घेतला आणि या ठिकाणी आपल्याला आता एक टीप मारून घ्यायची आहे. टीप मारत असताना तो जो गळा आहे त्यावरून व्यवस्थित हात फिरवून घ्यायचा, कापड सारखं करून घ्यायचं आणि त्यानंतरच पुढची जी शिलाई आहे ती मारायची आहे. त्यामुळे गळ्याजवळची जी फिनिशिंग आहे ना ती छान दिसते. गळ्याची ही जी एक साईड मी तयार करून घेतलेली आहे त्याच पद्धतीने दुसरी जी साईड आहे ती सुद्धा तयार करून घेतली आहे. आपल्याला या साईडला आता हुकपट्टी आणि लूपपट्टी बनवायची आहे. माझ्या उजव्या हाताकडचा जो भाग आहे त्याला लूपपट्टी लावायची आहे आणि डाव्या हाताकडचा जो भाग आहे त्याला हुकपट्टी लावायची आहे. हुकपट्टी आणि लूपपट्टी लावत असताना या ठिकाणी मी डबल फोल्ड केलेली पट्टीचा वापर करते. पट्टी जोडत असताना खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने पट्टी थोडीशी शिल्लक ठेवली आहे.
ही शिल्लक ठेवलेली पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच त्यावर दाबटीप मारायची आहे. त्यामुळे गळ्याचा जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी पट्टीजवळ चांगली फिनिशिंग येते. तर अशा पद्धतीने लूप पट्टी जी आहे ती कापडाच्या वरच्या भागावर आलेली आहे आणि हुक पट्टी जी आहे ती गळ्याच्या मागच्या बाजूने फोल्ड होणार आहे. पट्टीचा जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी ही पट्टी मी फोल्ड नाही केलेली, पण त्यावर आपल्याला कमरेकडची जी खालची पट्टी आहे ती सुद्धा लावायची आहे. तर असा आपला मागचा गळा तयार झालेला आहे. त्या ठिकाणी मागच्या बाजूचे आपल्याला टक्स करायचे आहेत आणि खालच्या बाजूला पट्टी लावायची आहे. अशा पद्धतीने टक्स करून घेतल्यानंतर आता आपण याला पट्टी लावूया. आपण जसं रेग्युलर प्रत्येक ब्लाऊजला मागच्या भागाला पट्टी लावत असतो त्याच पद्धतीने मी इथे पट्टी लावते. फक्त हुक पट्टी आणि लूप पट्टीकडच्या बाजूला ही पट्टी मी शिल्लक ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घेते. दाबटीप देत असताना पट्टीनंतर आतल्या बाजूने अशी फोल्ड करून टीप मारायची आहे. च्या भागाला या ठिकाणी एक बटन आणि लूप सुद्धा करणार आहे. आता ब्लाऊजचा हा जो पुढचा भाग आहे तो असा मी ठेवला आहे आणि याच्या साईडचे जे दोन्ही पार्ट आहे ते अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजला ज्या पद्धतीने हा शेप जो आहे तो जोडत असतो त्याच पद्धतीने हा जोडत घ्यायचा आहे. फक्त यामध्ये फरक एवढाच आहे की याला हुकपट्टी आणि लूपपट्टी नसल्यामुळे मधला जो भाग आहे तो जॉईंट आहे. त्यामुळे आपण जेव्हा फॅब्रिक कटिंग करत असतो त्यामुळे ब्लाऊजचा जो मधला भाग आहे तो व्यवस्थित बंद भागावरतीच घ्यायचा आहे. तर ब्लाऊजचे हे जे दोन्ही साईड पीस आहे ते अशा पद्धतीने हळूहळू व्यवस्थित जोडत घ्यायचे आहेत. त्यावर डबल टिप सुद्धा लगेच मारून घ्यायची आहे. पुढचा भाग जो आहे तो आपला असा तयार झाला आहे. आता ब्लाऊजचा हा जो खालचा भाग आहे तो तुम्हाला असा तिरकस दिसतच असेल. आपण ज्याप्रमाणे प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवत असताना खालच्या बाजूने इथे तिरकस कट करून घेत असतो त्याच पद्धतीने इथे मी अर्धा इंचावर मार्किंग करून घेतलं. टक्सपासून थोडंसं अंतर मी सोडून दिलं आणि त्यानंतर या ठिकाणी तिरकस असं कट केलं. आता हा जो खालचा भाग आहे तो अगदी व्यवस्थित सरळ आलेला आहे. खालच्या भागावर आपण ज्याप्रमाणे मागच्या भागाला पट्टी लावली त्याप्रमाणे पट्टी लावून घेतली आणि वरचा जो गळा आहे त्या ठिकाणी हा जो कॅनव्हास पेपर आहे तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. गळ्याला कॅनव्हास पेपर लावत असताना वरच्या बाजूचा जो गळा आहे तो व्यवस्थित तंतोतंत पहिले जुळवून घ्यायचा, त्याला पिना लावून घ्यायच्या. नंतर दोन्ही साईडने व्यवस्थित सेट केल्यानंतर मधला जो सेंटर आहे त्या ठिकाणी सुद्धा एक पिन लावून घ्यायची आणि या ठिकाणी एक टीप मारून हे जोडून घ्यायचं. आपण मागचा गळा तयार करत असताना जसं हे जोडून घेतलं त्यानंतर त्याला कट्स मारून घेतले आणि त्यानंतर ते उलट करून त्यावर एक टीप मारून घ्यायची आहे आणि गळा तयार करायचा आहे.
आपण जर पेपर कटिंगनुसार तंतोतंत असं फॅब्रिक कटिंगसुद्धा जर केलेलं असेल तर आपल्याला कॅनव्हास पेपर असा गळ्याला जोडत असताना कोणतीच अडचण येत नाही. गळा तयार झाल्यानंतर आपला हा जो पुढचा भाग आहे तो तयार झाला आहे. खाली कमरेकडच्या बाजूने ब्लाऊजचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी मी असं मार्क करून घेते. त्यानंतर या पुढच्या भागावर आपल्याला ब्लाऊजचा जो मागचा भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. मागच्या भागाचा सेंटर आणि पुढच्या भागाचा जो सेंटर आहे तो असा एकमेकांवर व्यवस्थित ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता साईडचा जो भाग आहे त्या ठिकाणी थोडंसं कापड शिल्लक राहिलेलं आहे. ठिकाणी हा कंबरघेर मोजून घेते, हा आहे 17 इंच. पुढच्या भागाचा जो कंबरघेर आहे तो सुद्धा आपल्याला पाहिजे आहे 17 इंच, कारण माझ्या ब्लाऊजचा पूर्ण कंबरघेर जो आहे तो आहे 28 इंच, त्याचा निम्मे होतो 14 इंच. त्यामध्ये दोन्ही साईडचं 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस केल्यानंतर होतं 17 इंच. मुंढ्याच्या खालच्या मागच्या आणि पुढच्या भागाचं अंतर सारखंच आहे, फक्त कंबरघेर जो आहे तो पुढच्या भागाचा अर्धा इंचाने जास्त आहे. म्हणून दोन्ही साईड मी अशा पहिले व्यवस्थित ठेवून घेतल्या. त्यानंतर कमरेचा जो खालचा अर्धा इंचाचा भाग आहे तो आपल्याला वरपर्यंत तिरकस असा कट करायचा आहे, मुंढ्याजवळ कट करायचं नाहीये. आता पुढची साईड जी आहे ती आपली रेडी आहे, त्यावर अशी मागची साईड ठेवायची आहे आणि याचे दोन्ही शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. ब्लाऊजचे दोन्ही शोल्डर जोडून झाल्यानंतर आपण जसं रेग्युलर पद्धतीने याला बाही लावत असतो त्याच पद्धतीने इथे बाही लावायची आहे. बाहीच्या सेंटरवर पहिले मी मार्किंग करून घेतलं, बाहीचा सेंटर शोल्डरवर व्यवस्थित ठेवला, त्या पद्धतीने अंदाजे मोजून घेतलं आणि त्यानंतर बाही लावायला सुरुवात केली आहे. बाहीचा जो सेंटर आहे तो अगदी शोल्डरवरच आला पाहिजे आणि तो जर इकडे तिकडे जात असेल तर तो पहिले व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि अगदी तंतोतंतच ती बाही लावायची आहे. बाही जोडत असताना या ठिकाणी अर्धा इंच शिलाई मार्जिन मी ठेवते. ब्लाऊजला दोन्ही बाह्या लावून तयार झालेला आहे. अगदी व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी दोन्ही बाह्या मी लावलेल्या आहेत. मागचा भागसुद्धा पाहू शकता तुम्ही आणि पुढचा भागसुद्धा पाहू शकता. ब्लाऊजची आपल्याला फिटिंग करायची आहे, त्यासाठी या ठिकाणी मी असं उलट करून घेते याला आणि याची कमरेकडची जी बाजू आहे त्या ठिकाणी असं व्यवस्थित कापड जुळवून घ्यायचं आणि सरळ टीप मारून घ्यायची. ब्लाऊजला फिटिंग करत असताना नेहमी कमरेकडच्याच साईडने फिटिंग करायला सुरुवात करायची आहे आणि त्यानंतर दंडघेराकडे यायचं आहे. दोन्ही साईडने अशाच पद्धतीने मी पहिले हे जोडून घेते. हे जोडून झाल्यानंतर आपल्याला ब्लाऊज पहिले व्यवस्थित सरळ ठेवून घ्यायचा आहे. 34 साईजचा ब्लाऊज आहे, 34चा निम्मे होतो 17 इंच. आपल्याला या ठिकाणी 17 इंच पाहिजे आहे आणि हे आहे 20 इंच, ते 3 इंच जास्त आहे. म्हणजे आपण जर 1.5-1.5 इंचावर या ठिकाणी मार्किंग केलं तर जे अंतर राहील ते राहील 17 इंच. म्हणून याच्या दोन्ही साईडला या ठिकाणी मी 1.5-1.5 इंचावर मार्क करून घेते. मी हे जे दोन्ही मार्किंग केलेले आहे ते अंतर जर मोजलं तर बरोबर होतंय 17 इंच.
आता याची फिटिंग करायची आहे आपल्याला. खालच्या बाजूने मी अंदाजेच माप घेतलं, ह्याजवळ 1.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि दंडघेराचं सुद्धा मी मार्किंग केलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडने. कमरेकडच्या साईडने आपण अंदाजेच माप घेऊन ही शिलाई मारलेली आहे. ही टीप मारून झाल्यानंतर आपल्याला कंबरघेर मोजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची फायनल फिटिंग करायची आहे. ब्लाऊजचा जो आतला भाग आहे, ज्या ठिकाणी आपण कॅनव्हास पेपर लावलेला आहे, या ठिकाणी आपल्याला हातशिलाई करून घ्यायची आहे नंतर. आणि फायनली आपलं ब्लाऊज आता रेडी झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा. माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर अशाच पद्धतीचे अगदी सोप्या भाषेमध्ये कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑलवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशनसुद्धा मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.